हॅलो, शशिकला किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज ना मी कारल्याची भाजी दाखवते. मी नेहमी माझा चेहरा दाखवत नाही, फक्त कढई दाखवते. का इथे क-, कडीवर, कढईवर बरोबर येत नाही म्हणून मी दाखवत नाही. तर मी ना इथे कारल्याची भाजी इथे कापून घेतलेली आहे. हे बघा, एवढे पातळ असे काप, असे पातळ गोल कापायचे. काप पहिले धुवून घेतली, बिया काढून घेतल्यानंतर पातळ एवढे पातळ कापलेले आहेत आणि त्याला मीठ लावून मी दहा मिनिटं ठेवलं होतं. हे बघा असं. आता ह्याला ना चांगलं असं चुरून घ्यायचं असं. तो तर मी गॅस क-, आपले पॅन तापायला ठेवते. पॅन तापायला ठेवले. असं चांगलं असं चुरायचं चांगलं. मी मध्ये पण एक कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ टाकलेला पहिला, तर म्हटलं मी आता करते तर टाकूया. हे बघ, असं मला चुरता पण येत नाही, हे माझी बोटं दुखतात ना म्हणून मी जास्त व्हिडिओ काढत नाही. आता मध्ये मध्ये मी काढलेच नाही आठ दहा दिवस, म्हणून माझा यूज पण मागे पडतात, सबस्क्रायझर मागे पडतात, सबस्क्रायझर करायचं असं माझा गोंधळ होतो. मग असं चांगलं चुरणार ना तेवढी भाजी छान होते, कडू पण थोडी पण लागत नाही. असं चांगलं. आणि मेन म्हणजे पातळ कापणं, आपल्याला चांगले पातळ अशा चांगले पातळ असे कापायचे तरच भाजी चांगली होणार, नाही तर तुम्हाला ती अशी कचकचीत वाटणार. चांगली अशी चुरून घेतली, चुरून अशी पातळ कापलेली, मीठ लावून, मीठ लावून ठेवलेलंच मी. अर्धा तास ठेवला तर अतिउत्तम, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. हे बघा, हे आता चुरल्यानंतर अशी मी कढईमध्ये टाकते, पॅनमध्ये टाकते. हे बघा, याचं पाणी पूर्ण असं दाबून काढून टाकायचं, असं पूर्ण हे करून टाकायचं आणि चांगली अशी भाजून घ्यायची. तोपर्यंत भाजल्याशिवाय आपल्याला कांदा टाकायचा नाही. चांगले असे चांगले भाज जराशी भाजून घ्यायची, म्हणजे याचा अजून मॉइश्चर असेल ना तो निघून जातो. नंतरच आपल्याला मी ते मीडियम, मी ते मोठे दोन कांदे घेतलेले आहेत आणि दोन मिरच्या घेतल्या आहेत. कुठे ठेवल्या मिरच्या मी? तर दोन मिरच्या घेतल्या आहेत. मिरच्या जास्त नसल्या तरी चालतील, पण असे मोठे दोन कांदे, कांदे आणि तेल चांगलं असेल तर भाजीला खूप छान वाटतो. आता मी इकडे फिरवते, आता मी नाही दिसणार तुम्हाला, भाजी बघा आता.
आता मी खाली करते थोडा व्हिडिओ, नंतर मी भाजीकडे लक्ष द्या. आता मी हे चांगलं असं भाजून घेते. आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. त्याचा मॉइश्चर काय असेल पाण्यात, पाण्याचा अंश तो चांगला भाजला गेला पाहिजे. म्हणून आपल्याला इथे थोडंसं थेंबर तेल टाकते. आता मी आधी अशीच फिरवले, दोन तीन मिनिट दोन मिनटं मी अशीच भाजली. आता थोडंसं तेल अगदी टाकते, जास्त पण नको आहे, नंतर टाकूया. तर मी चांगली अशी भाजून घेते तिला. नंतर कांदा टाकायचा ही साईडला करून मी अशी भाजून घेते चांगली अशी. आता हे पाणी आपलं आहे ना, हे बघा, हे पाणी एवढं औषधिक आहे ना, डायबिटीज आपण जरी प्यायलं तरी चालेल. मीठ टाकलेलं असतं पण छान लागतं. असं थोडं गाळून घेणार आणि मी त्यांना देणार आहे हे पाणी. हे बघा, मी आता चांगली कारली अशी पॅनमध्ये भाजून घेतलेली आहे. आता आपल्याला बा-, ताटात न काढता आपल्याला साईडला अशीच करायची आहे. हे बघा, आता साईडला करायची म्हणजे ती अजून छान भाजली जातील. ताटात नाही काढून घ्यायची, ते एकदम नरम पडतात. आता ह्याच्यामध्ये ना आपल्याला थोडंसं तेल टाकायचं, जेवढं आपल्याला हवं तेवढं, आणि मिरची आणि कांदा टाकायचा. कांदा जास्त असेल तर छान होते भाजी, म्हणून मी मोठे दोन कांदे घेतले. ह्याला मध्यभागी घालून चांगला असा लाल करून घ्यायचा आणि मग भाजी मिक्स करायची. तोपर्यंत आपली कारली साईडला चांगली नरम भाजली जात आहे. आता मग आपल्याला कारल्यामध्ये आपण हे घातलेलं, मीठ घातलं होतं, म्हणून आपल्याला फक्त कांद्यापुरतं मीठ टाकायचं आहे, कारण कारल्याला चांगलं मीठ मुरलेलं आहे. म्हणून फक्त कांद्याला फक्त हे टाकायचं, मोकळं करून. आणि आपल्याला कारली पण इकडे भाजली जातील चांगली. चांगला कांदा पण मी भाजून घेते. हे बघ, कांदा आपला लाल झालेला आहे. आता मी थोडीशी हळद टाकते आणि आपल्याला आता हे सगळं मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यात ही बा-, साईडला ठेवलेत ना आपण कारली, ती पण मिक्स करायची आहेत कांद्यामध्ये. आणि आता तिला आता चांगली खरपूस व्हायला द्यायची.
तिला झाकण कुठेच ठेवायचं नाही, तिला पाणी सुटता कामा नये. आता गॅस मी कमी करते आणि आपल्याला ही भाजी आता चांगली खरपूस व्हायला द्यायची. ही भाजी दोन तीन दिवस चांगली टिकते, बिन फ्रीजची पण टिकते, कारण काय त्या कारल्यामधला आपण सगळा पाणी काढलेला असतो. तिला आता मस्त अशी व्हायला द्यायची. आता मी ते त्याला चार कोकम टाकते, अशी परतून परतून करायची, झाकण ठेवायचं नाही. अजून तिला व्हायला पाहिजे. अशी साईडला करून चांगली तिला खरपूस व्हायला पाहिजे. हा कारलं आहे ना, सर कच्चं दिसलं नाही पाहिजे, हे हिरवं असं दिसलं नाही पाहिजे, तो असा चांगला खरपूस झाला पाहिजे. मी तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते. हे बघा, म्हणजे मगाशी किती भरपूर दिसत होती ना, आता पूर्ण ती आवळली, म्हणजे ती आपली चांगली भाजली गेली, कारली पण आणि कांदा पण. हे बघा, मस्त अशी भाजी झालेली आहे बघा. आता आपल्याला लास्टला अशी भाजी कधीच कडूच लागत नाही. थोडंसं गूळ टाकते, अगदी छान चव येते. लास्टला आपलं तुम्हाला जेवढं पाहिजेच आहे गूळ टाकायचं. कोण चिंचेचं पण कोळ टाकतात, पण ती तिखट नको आहे मला ना, म्हणून मी कोकम टाकला. गूळ टाकल्यावर आपल्याला जास्त कडवायची नाही. भाजी आपल्याला मस्तपैकी आपली भाजी झालेली आहे. कशी वाटली माझी भाजी कारल्याची मला कमेंट करून मग नक्की सांगा. आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तर मी अशीच ठेवते अशी, म्हणजे तिला कसं असं सडसडीत झाली पाहिजे, चिकट नाही झाली पाहिजे. चला, बाय बाय.